नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज नवीन वर्षाचं तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज नवीन वर्षाचा आपण भाग 4 मधला दोस्त ही कविता अभ्यासणार आहोत. दोस्त म्हणजे मित्र, सखा, सोबती. बघा, प्रत्येकाला दोस्त राहतोच, राहत नाही असं होतं का? नाही. म्हणजे कोणालाही मित्र नाही असं कोणी आहे का? नाही. म्हणजे सगळ्यांना दोस्त राहतो. जीवलग दोस्त म्हणजे जास्त मी प्रेम करणारा, जास्त जवळचा है ना. आपण सगळे दोस्त आहोत, पण खरा दोस्त कोणता? जो खूप जीव लावतो, एकही गोष्ट सोडून खात नाही, त्याला दोस्त म्हणतात. ज्याला बघितल्यावर आपल्या मनाला आनंद होतो तो दोस्त, मित्र. आलं लक्षात? तर बघा, काय प्रॉब्लेम आहे वैभव? तर बघा, आपल्याला ही कविता चालीवर म्हणायची आहे. तुम्ही बसून म्हणा, मी तुमच्या सोबत म्हणणार आहे आणि माझ्यासोबत तुम्ही म्हणायचं आहे. ऐका, म्हणा, वाचा. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा म्हणायचं आहे. माझी एक गाय होती,
माझी एक गाय होती,
तिला होते वासरू,
तिला होते वासरू,
तोच माझा दोस्त होता,
तोच माझा दोस्त होता,
त्याला कसे विसरू,
त्याला कसे विसरू,
मीही व्हायचो गुबगुबीत,
मीही व्हायचो गुबगुबीत,
मीही व्हायचो गुबगुबीत,
मीही व्हायचो गुबगुबीत,
दूध पिऊ पिऊ,
दूध पिऊ पिऊ,
दोघांसाठी एक पाना,
दोघांसाठी एक पाना,
आम्ही भाऊ भाऊ,
आम्ही भाऊ भाऊ,
दूध पिऊन झाल्यावर,
दूध पिऊन झाल्यावर,
तो वारा पिऊन उंडारला,
तो वारा पिऊन उंडारला,
की माझा बाप पाठवायचा,
की माझा बाप पाठवायचा,
मलाच त्याला धुंडायला,
मलाच त्याला धुंडायला,
आम्ही असे उंडारताना,
आम्ही असे उंडारताना,
भिंगरीच्या पायाने,
भिंगरीच्या पायाने,
गाय पाहायची आमच्याकडे,
गाय पाहायची आमच्याकडे,
सारख्याच मायेने,
सारख्याच मायेने,
हिरवे हिरवे गवत,
हिरवे हिरवे गवत,
कोवळे कोवळे लूण,
कोवळे कोवळे
त्याच्यापाशी आणले की
त्याच्यापाशी आणले की
गडी व्हायचा खुश.
गडी व्हायचा खुश.
कोवळ्या कोवळ्या जिभेने
कोवळ्या कोवळ्या जिभेने
अंग माझे चाटायचा.
अंग माझे चाटायचा.
ओठावरचा फेस त्याच्या
ओठावरचा फेस त्याच्या
साय मला वाटायचा.
साय मला वाटायचा.
पाहत राहायचा माझ्याकडे
पाहत राहायचा माझ्याकडे.
जाताना मी शाळेत.
जाताना शाळेत.
माझाही गुंतलेला
माझाही गुंतलेला
जीव त्याच्या नाळेत.
जीव त्याच्या नाळेत.
आज जेव्हा पाहतो मी
आज जेव्हा पाहतो मी
भावा भावाचं फाटताना
भावा भावाचं फाटताना
आठवत राहतो दोस्त माझा
आठवत राहतो दोस्त माझा
अंग माझं चाटताना.
अंग माझं चाटताना.
आठवत राहतो दोस्त माझा
आठवत राहतो दोस्त माझा
अंग माझे चाटताना.
अंग माझे चाटताना.
Okay, thank you. बघा, या पद्धतीनं तुम्हाला या चालीवर ही कविता अगदी तोंडपाठ करून यायची आहे. याला या चालीनं जर म्हणलं तर तुम्हाला पटकन लवकर पाठ होणार आहे. आपल्या वर्गातल्या किती जणांना पाठ झालेली आहे? आणखीन ही कविता शिकवायची राहिलेली आहे, फक्त तुम्हाला चाल शिकवली. छान. बघा, तिघा चौघांना ऑलरेडी पाठच आहे, म्हणजे पहिलंच पाठ आहे. तर तुम्हाला या पद्धतीनं ही कविता चालीवर तोंडपाठ करून या. Okay, thank you.